H M Ghatmatha news.
नॅशनल हायवेवर कारवरील ताबा सुटून पुलाला धडकून झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर मिरज तालुक्यातील सुभाषनगर पुलावर कारवरील नियंत्रण सुटून कार पुलाला धडकून झालेल्या भीषण अपघातात सुहान इस्माईल शेख, वय वर्ष एकोणीस, राहणार सुभाषनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली या तरुणाचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदरचा अपघात आज पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर सुहान शेख हा तरुण आपली कार क्रमांक ए पी एकतीस बी झेड अडुसष्ट तेहतीस घेऊन सुभाषनगरवरून पंढरपूरच्या दिशेने निघालेला होता. यावेळी बोलवाडगावच्या पुलावर आल्यानंतर भरधाव वेगाने जात असताना कारवरील नियंत्रण सुटल्याने कार पुलावरील कठाड्याला जोरदार धडकली. कारचा वेग जास्त असल्याने पुलाला धडकल्यानंतर कारचा पुढून इंजनसहित चुरा झाला आहे. या अपघातात सुहान शेख या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची घटना समजताच घटनास्थळी महामार्ग पोलीस मदत केंद्र कवठे महांकाळचे पोलीस पथक, महामार्ग पोलीस उपनिरीक्षक Yuvraj Patil, Vijay Patil, S I Arun Patil, police constable Sushant Patil, police constable Taufiq Chaus, Swapnil Kamble, Miraj ग्रामीण पोलीस स्टेशन नामदेव कमलाकर, विश्वास पवार पोहोचून अपघातस्थळी मदत करून घटनेची पंचनामा केला आहे.
H M Ghatmatha news.